नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर टी ई पंचवीस टक्के मोफत प्रवेशाची जी प्रक्रिया आहे त्याविषयी नवीन अपडेट आलेली आहे, तर ते जाणून घेणार आहोत. आर टी ई admission दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी काही दिवसापूर्वी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली होती आणि ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी आपण भरू शकत होतो, परंतु नवीन अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ज्यावेळेस आपण आर टी ईच्या पोर्टलवर येतो त्या ठिकाणी पालकांकरिता एक सूचना दिलेली आहे. दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी या ठिकाणी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचे म्हणजे दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी अर्ज भरण्याची जी लिंक आहे ती तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे. तर ती तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे म्हणजे काही दिवसात ही प्रक्रिया परत सुरू होणार आहे. तर ही पालकांनी याची दक्षता घेणे आवश्यक आहे, कारण या ठिकाणी जी काही लिंक तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे त्याचे कारण या ठिकाणी सांगण्यात येत आहे की नवीन नियम या ठिकाणी यावर्षी लावलेले होते आणि आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत ऑनलाईन फॉर्म ज्यावेळेस पालक भरत होते त्यावेळेस त्या ठिकाणी खाजगी शाळांची लिस्ट दाखवत नव्हते, तर मराठी शाळा जे घराजवळ आहे त्या शाळांचे ऑप्शन त्या ठिकाणी येत होते आणि हा एक नवीन नियम यावर्षी शासनाने लागू केलेला होता आणि पालकांमध्ये आणि काही संघटनांमध्ये याच्याविषयी नाराजगी व्यक्त केली जात होती आणि काही संघटनांनी मिळून या ठिकाणी कोर्टात याचिका दाखल केलेली होती आणि आता कोर्टाने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि जी काही आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत जी काही ऑनलाईन प्रक्रिया होती ती या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे आणि याबाबत नवीन अपडेट म्हणजे नवीन प्रक्रिया सुरू करण्यात ये येणार आहे. आणि त्या ठिकाणी जर तुम्ही पहिलं ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एडिट करण्याचे ऑप्शन येऊ शकतं किंवा नवीन तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. आणि म्हणून आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टलवर या ठिकाणी जे काही ॲडमिशन आहे त्याची लिंक तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे आणि लवकरच याबाबत एक नवीन निर्णय येणार आहे आणि नवीन प्रक्रिया ॲडमिशनसाठी सुरू होणार आहे. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती वेळोवेळी पुढे सुद्धा भेटत राहणार. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.